तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
इस्कॉन आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघातर्फे निपाणीत हरे कृष्ण रथयात्रा उत्साहात पार पडला. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघातर्फे इस्कॉन हरे कृष्ण रथयात्रा शनिवारी दिनांक 26 रोजी अमाप उत्साहात पार पडली. यावेळी हरेकृष्णाचा अखंड जयघोष करण्यात आला. रथयात्रेला जुन्या मोटर स्टँडपासून सुरुवात झाली. कोठीवाले कॉर्नर, महादेव मंदिर, गांधी चौक, चन्नम्मा सर्कल, अशोकनगर, निपाणी मेडिकल, PB रोडमार्गे म्युनिसिपल हायस्कूल मैदानावर आल्यानंतर रथयात्रेची सांगता करण्यात आली. भक्ती रसामृत महाराज यांनी प्रवचनातून सुखी जीवन जगण्याविषयी मार्गदर्शन केलं. मिरवणूक मार्गावर भव्य रांगोळ्या रेखाटन करून रथासमोर पुष्पवृष्टी करण्यात आली. प्रवचन, भरतनाट्यम, जरासन वाद्य, नाट्यलीला, महाप्रसाद वितरण असे कार्यक्रम करण्यात आले. प्रेमरस प्रभूजी, अजितानंद प्रभूजी, नागेंद्र प्रभूजी, बेळगाव इस्कॉन मंदिर यांच्या मार्गदर्शनाखाली निपाणीतील आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ प्रचार केंद्रातर्फे पालिका, पोलीस प्रशासन, कृष्ण भावनामृताचे सर्व पदाधिकारी व भाविकांच्या सहकार्याने रथयात्रा पार पडली. चित्ररथ मिरवणुकीत बैलगाड्या, वारकरी, झांज पथक, कलशधारी महिला, चित्र देखावे, विविध स्टॉल मिरवणुकीचे खास आकर्षण ठरले. यावेळी बेळगाव इस्कॉनसह आंबेवाडी, खानापूर, कोल्हापूर, चिकोडी, गडहिंग्लज, हुपरी येथील इस्कॉनचे पदाधिकारी व भाविक उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.